कराड शहरातून एक रॅली आहे, त्यापूर्वी आपल्याशी बोलावं, कारण सहा नंतर पुन्हा बोलायची त्रास अडचण होईल, म्हणून तुम्हाला इथंच पाचारण केलं. एकंदरीत प्रचाराची पातळी फारच खाली गेली आणि खाली गेले म्हणजे आता उमेदवाराच्या पातळीवर, त्यांच्या प्रचारकाच्या पातळीवर समजू शकतो, पण आज पंतप्रधानांनी जी पातळी खाली नेली ते आश्चर्यकारक. प्रचंड मोठी वैयक्तिक टीका, कुठलीही लोकांच्या मुद्द्यावर चर्चा नाही, भाजपच्या जाहीरनाम्यावर चर्चा नाही, आमच्या जाहीरनाम्यातील मुद्द्यावर चर्चा नाही, पण नवीनच काहीतरी कुठले जे नसलेले मुद्दे आमच्या जाहीरनाम्यात आहे, आम्ही असं करणार आहे म्हणून जाहीरनाम्यात पण असं म्हटलं हे करणार आहे काँग्रेस, तुम्हाला काही स्वस्त पडले का? आणि काय भटकती आत्मा वगैरे काय पवारसाहेबांना म्हटले, त्यामुळं त्यांना बारामतीमध्ये विरोधी पक्षाला मोदींच्या फोटोचे पोस्टर काढावे लागले. इतक्या लोकांच्या मध्ये राग आहे. आता प्रश्न असा आहे की मोदींना एका बाजूला चारशे पार म्हणतात, प्रचंड बहुमतानं सरकार येणार आहे, मग तुम्ही विरोधी पक्षाच्या जाहीरनाम्याची कशाला चर्चा करता? तुम्ही तुमच्या जाहीरनाम्याची चर्चा करा ना. पण या घसरलेल्या पातळीचा आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्याचा विचार म्हणजेच मोदींना कळून चुकलेलं आहे की त्यांचं सरकार काय आता येत नाही, म्हणून इतक्या सभा पूर्वी कधीही कुठल्याही पंतप्रधानांनी घेतल्या नव्हत्या, अगदी जवाहरलाल नेहरूपासून. पंतप्रधान सर्वसाधारणपणे दिल्लीच्या बाहेर कधी मुक्काम करत नाहीत भारतात, पण नागपूरला मुक्काम, पुण्याला मुक्काम. आणि दुसरं काय झालंय की एकतर प्रचाराची पातळी घसरली मी सांगितलं, पण मोठ्या नेत्यांच्या मोठ्या सभा याला याच्याबद्दल एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्या कालबाह्य झाल्यात का? कारण पाचशे ते सातशे रुपये देऊन माणसं आणायची, त्यांना नाश्त्या पाण्याची सोय करायची, गर्दी दाखवायची, फोटो घ्यायचा, त्या एकाही माणसाला काही इंटरेस्ट नसतो मीटिंगमध्ये. आणि मोदींच्या प्रत्येक सभेमध्ये काही ठिकाणी तर अमरावतीचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले, कराडचे व्हिडिओ कोणी दाखवले नाही, पुन्हा त्रास होईल म्हणून. पण कॉन्ट्रॅक्टरनं सातशे उचलले, तुम्हाला तीनशे दिले, हे कुठेतरी मूलभूत विचार करायची गरज आहे. इतका प्रचंड खर्च करायचा आणि त्याचा काही उपयोग होतो का?
एक अर्धा मिनिट कुठेतरी टी व्हीवर आलं तर आलं, बहुतेक मोकळ्या खुर्च्या दाखवल्या जातात. सभेत काय बोलले, काय विचार मांडले ते कोणी दाखवत नाही. त्यामुळे मला वाटतं या मोठ्या सभा, आता ह्या ही तर निवडणूक संपेल, पण पुढं अशा मोठ्या सभा घ्यायच्या का टाउन हॉल मीटिंग्स पाश्चिमात्य देशामध्ये हॉलमध्ये चौकांमध्ये मिटिंग घेऊन प्रश्नोत्तर होतात, तशी करायची आज गरज आलेला विचार केला पाहिजे. कारण ह्या मोठ्या सभा फक्त फोटो ऑपॉर्च्युनिटी आहेत, मोकळ्या खुर्च्यांच्या किंवा भरलेल्या खुर्च्याच्या काही त्याला अर्थ नाही. या निवडणुकीमध्ये विशेषतः आपल्या मतदारसंघामध्ये शेवटच्या दिवशी बऱ्याच सभा झाल्या. आमची सभा झाली, सातारला पवारसाहेब आले होते, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची सभा झाल्या. बरीच आश्वासन दिली गेली सातारा लोकसभामध्ये, राज्यसभा देतो, मंत्रिपद देतो, कारखान्याचं कर्ज देतो, काय काय दिले आश्वासन, पण त्याचा काय उपयोग होणार नाही. पण राज्यसभा देतो कधी, जर उमेदवार विरोधी निवडून आला तर ती राज्यसभेची जागा मोकळी होईल. तर लोकसभेला उमेदवारी करण्यापूर्वी राजीनामा दिला होता, पण राज्यसभेला दिला नाही. ही महत्त्वाची गोष्ट आहे. जर निवडायची निवडून यायची खात्री असती तर राज्यसभेचा राजीनामा देऊन टाकला असता, तो दिलेला. तर मला असं वाटतं की जेव्हा निकाल लागेल तो बराच अनपेक्षित निकाल लागेल. महाविकास आघाडीच्या बाजूनी आणि नरेंद्र मोदींच्या विरोधात एक सुप्त लाट आहे, ती सुप्त लाट आता उघड व्हायला लागलेली आहे, जसे जसे टप्पे वाढतील तसे. त्यामुळे तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल अशा प्रकारचा निकाल लागेल, असे आमचे इंटरनल असेसमेंट आहे. मी परवा दिवशी पुण्याला होतो, तिथं आमची तीन तास बैठक झाली पुण्याच्या आयोजनाबद्दल आणि एकंदरीत राज्याबद्दल. तिथं चेनिथला आले होते आमचे प्रभारी. खूपच चांगला निकाल लागेल. काल पवारसाहेबांची चर्चा करताना ज्या आम्ही अपेक्षित धरलेल्या नाही त्या जागा देखील असेल असं त्यांनी मत मांडलं. आता हा निकाल तरी येईल, पण त्यानंतर जेव्हा अंतिम निकाल लागेल, मला असं वाटतं की आत्ता अस्तित्वात असलेल्या सहा पै पक्षापैकी किमान दोन पक्ष तरी संपुष्टात येतील. किमान दोन, कुठले मी सांगणार नाही, पण किमान दोन पक्ष तरी कुठेतरी विलीन होतील, परत जातील काहीतरी. त्यामुळे राजकारणामध्ये विधानसभेच्या पूर्वी बऱ्याचशा घडामोडी घडतील.